खरं तर या ठिकाणी बिबट्याशी रोज संघर्ष करतात ते माझे धनगर बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं खरं मनापासून मी दादांच्या वतीने आणि सर्व junnar तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो. कारण बिबट्या ज्या वेळेस हल्ला करतो त्यावेळेस तो माणूस कुठल्या जातीचा आहे, जमातीचा आहे याचा विचार करत नाही. तर बिबट्या हा junnar जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त हल्ले केलेले आहेत आणि शेतकऱ्याचा रोज त्याच्याशी संबंध येतोय. म्हणून आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केली, खरं तर हे आंदोलन आपल्याला अतिशय तीव्र करावं लागणार आहे. शरद दादांना आपल्याला साथ द्यावी लागणार आहे. कारण याचं कारण असं आहे की हा विषय केंद्र आणि राज्य शासनाच्या पॉलिसी मेकिंगचा विषय आहे आणि ती जर बदलायची असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दादांच्या पाठीमागं उभं राहावं लागेल आणि हे आंदोलन तीव्र करावं लागेल. कारण जी आपण चित्र पाहतोय, आज जे पोस्टर आपण पाहतोय त्या पोस्टरमध्ये जर पाहिलं कुणाचा लहान मुलगा गेले, कुणाची आई गेले, कुणाची बहीण गेले, अशा प्रकारचे हल्ले जर बिबट करत असेल तर junnar तालुक्याला बिबट मुक्त करावा लागेल, ही काळाची गरज आहे. यासाठी आपण सर्वांनी अतिशय हे आंदोलन तीव्र करण्यासाठी गावागावामध्ये खरं तर हे पोहोचवलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये हे जन आंदोलन उभं करून दादांना आपण पाठिंबा देऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही राज्य आणि केंद्र शासनाने दखल घेतली पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.